नमस्कार, मी तुमचे शुभचिंतक प्रतीक नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत करते. व्हिडिओ आवडत असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आजचा टॉपिक आहे आपला विचार. आपले विचारच आपले जीवन घडवत आणि बिघडवत असतात. आपल्या मनाचं काम काय आहे? विचार करणे. जसं आपल्या पोटाचं काम आहे अन्नग्रहण करणे, जसे आपल्या बॉडीला अन्नग्रहण करण्यासाठी अन्नाची गरज असते, पाण्याची गरज असते, बाकी इतर गोष्टींची गरज असते, तसेच आपल्या माइंडला विचारांची गरज असते. त्याच्यामुळे ते सतत विचार करतं. म्हणजे तुम्ही कोणाशी बोलत असता तेव्हाही तुमच्या बॅक ऑफ the माइंडला काहीतरी सुरू असते. तुम्ही एखादं काम करत असता तेव्हा तुमच्या बॅक ऑफ the माइंडला कितीतरी विचार, म्हणजे एका मिनटात कितीतरी विचार येऊन जातात. म्हणजे आपण एका दिवसात ट्वेंटी फोर हार्समध्ये सत्याऐंशी हजार विचार करतो, त्याच्यातले काहीच विचार आपल्या लक्षात राहतात. तर विचारांचं काम म्हणजे आपण कुठल्या प्रकारचे विचार करतो त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. याच्यामध्ये self talk, स्वतःशी संवाद तुम्ही दिवसभर कशा प्रकारे करता ते खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला डॉमिनेटिंग संवाद करता की स्वतःला इन्स्पायरिंग संवाद करता, स्वतःला मोटिवेट करता की तुम्ही स्वतःला स्वतःलाच स्वतः जज करता, हा संवाद खूप महत्त्वाचा आहे. स्वतःमध्ये कमतरता शोधणे. तुम्ही जोपर्यंत स्वतःला विचारांनी बदलत नाही तोपर्यंत तुमची परिस्थितीही बदलत नाही आणि तुमच्या आजूबाजूचे व्यक्ती पण बदलत नाही. ते म्हणतात ना, स्वतः बदल करायला पाहिजे. स्वतःच्या मध्ये जेव्हा आपण बदल करतो, आपल्याला स्वतःचा आरसा तेव्हा चांगला दिसायला लागतो, तेव्हाच आपल्या आयुष्यात बदल घडून येतात. हे करून बघा. आपलं जे विचार करणं, विचार कोण करतं? मन, माइंड. हे काय आहे ना, एक प्रकारचं कम्प्युटर आहे. तुम्हाला माहिती आहे, त्याला आपण ट्रेन करू शकतो. दिवसभरात जेव्हा आपले निगेटिव्ह थॉट आले, जे विचार आले नकारात्मक, तर काय करायचं, आपण त्याला सांगायचं, तुझा हा वेळ नाही आहे विचार करण्याचा. हे जे निगेटिव्ह विचार आहे त्याचा वेळ मी या यावेळी एक टाईम ठरवायचा करणार आहे, आता तू नको येऊस, आता आलेला विचार मी कॅन्सल करत आहे, डिलीट करत आहे. असं आपण माइंडचं प्रोग्रामिंग करू शकतो. असं तुम्ही जेव्हा रेग्युलर करायला लागता तेव्हा तुमच्या माइंडला ती सवय लागते की नाही, यावेळी हा नकारात्मक विचार करण्याचा टाईम नाही आहे, तो नंतर करूया आपण.
हे मी अनुभवलेलं आहे म्हणून सांगते आहे. आपले विचार आपल्या हाती आहे कसे करणे. मला एक सांगा, आपल्याला दिवसाचे चोवीस तास मिळतात, ठीक आहे. तर ते आनंदाने घालवायचे, दुःखात घालवायचे की उत्साहात घालवायचे हे आपल्या हाती असतं. आपल्या विचारांचा स्वामी आपल्याला स्वतः व्हायचं असतं, म्हणजे व्हायला पाहिजे. तेव्हाच आपण स्वतःवरही अधिकार गाजवू शकतो आणि आपल्यात बदल झाले की आजूबाजूचे वातावरण, परिस्थितीही बदलते. तुम्ही समोरच्याला बोलून सांगून बदलू शकत नाही. तुम्हाला समोरच्या व्यक्तीमध्ये जो बदल घडवायचा आहे ना, तो तुमच्यात आला पाहिजे. तुम्ही तुम्हाला जे हवं ते नाही आकर्षित करत, तुम्ही आतून जे आहात ते तुम्हाला मिळतं. त्याच्यासाठी पहिले स्वतःची पात्रता ओळखून, स्वतःचे विचार ओळखून जगायला शिका. आपले विचार भावना निर्माण करतात, त्याच्यामुळे आपल्या विचारांवर आपलं कंट्रोल असणं खूप आवश्यक आहे. आपले विचार म्हणजे आपल्या भावना आहेत आणि आपल्या भावने भावना म्हणजे आपली ऊर्जा आहे. आणि हे सर्व सृष्टी, हे सर्व वातावरण, हे सर्व ब्रह्मांड ऊर्जेने बनलेले आहे. म्हणजे आपले विचार आपले भावना निर्माण करतात आणि आपल्या भावना आपले जी ऊर्जा आहे ते निर्माण करतात. त्याच्यामुळे आपण आपले विचार बदलले की आपल्या भावना आपण कंट्रोलमध्ये ठेवतो आणि आपले व्हायब्रेशन बदलतात. आपले व्हायब्रेशन बदलले की आपण ज्या व्हायब्रेशनमध्ये राहू त्या व्हायब्रेशनचीच परिस्थिती आपण आकर्षित करतो, त्या व्हायब्रेशनचेच लोक आपल्या आयुष्यात येतात. त्याच्यामुळे आपले विचार चांगले ठेवणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे हे जे लॉ ऑफ अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशन हे जे आहे त्याच्यासाठी विचार चांगले ठेवणे आवश्यक आहे. आणि विचार चांगले ठेवण्यासाठी स्वतःवर काम करणे आवश्यक आहे आणि स्वतःवर काम करण्यासाठी स्वतःला चोवीस तासातला एक तास देणे आवश्यक आहे. तुमच्या मनासाठी मेडिटेशन, शरीरासाठी एक्झरसाईज, आपले माइंड, सोल आणि बॉडी हे तिन्ही एका लाईत वर्क करण्यासाठी त्याच्यावर काम करणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी आल्या. सकाळी उठणे आलं, मेडिटेशन करणे आलं, एक्सरसाइज करणे आलं, स्क्रायबिंग म्हणजे रायटिंग करणे आलं, पुस्तक रीडिंग आलं. तुमच्या मनासाठी जे जे काही तुम्हाला चांगलं करता येईल ते करणं आवश्यक आहे. एखादे छान सॉन्ग ऐकणे आले, नाहीतर काय मला आता खूप दुःख वाटतं आहे मग मी आता सॅड सॉन्ग ऐकणार नाही. जेव्हा अशी जेव्हा केव्हा अशी परिस्थिती ना तेव्हा तडक उठायचं आहे, त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आणि काहीतरी वेगळ्या ह्याच्यात मन गुंतवायचं. बघा तुमचे विचार कसे बदलतात. म्हणजे एकंदरीत काय तर त्या विचारांचा हे आपल्या हातात असणे आवश्यक आहे.
चाबूक ते म्हणतात ना घोड्याचं, ते ते आपल्या हातात, आपलं आपल्या हातात असणं आवश्यक आहे. तेव्हाच आपल्या जीवनात आपण बदल घडवू शकतो. त्याच्यासाठी मेडिटेशन आवश्यक आहे. मी एक सप्टेंबरपासून मेडिटेशनचा वर्कशॉप सुरू केलेला आहे, मेडिटेशन प्लस अफर्मेशन. तर त्याच्यामध्ये मी सेवन डेज फ्री मेडिटेशन घेते. ज्याला कोणाला करायचं असेल, इंटरेस्टेड असाल, त्यांनी कमेंटमध्ये येस टाईप करा. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं जाईल. Okay, thank you.